महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे गट आणि शिंदे गटाचे नेते एकमेकांवर दातओठ खाऊन टीका करतात. अशातच संजय राऊत एकनाथ शिंदेंची भेट हा मुद्दा चर्चेचा ठरलाय. एका मुलाखतीनंतर संजय राऊत आणि एकनाथ शिंदे आमने सामने आलेत आणि यावेळी दोघांनीही एकमेकांकडे पाहून स्मितहास्य करत अभिवादन केलंय. दोन्ही नेत्यांनी एकमेकांच्या तब्येतीचीही चौकशी केली आहे. यानंतर एक दोन मिनिटं जुजबी गप्पा मारून हे दोन्ही नेते आपापल्या दिशेनं मार्गस्थ झालेत. मात्र या भेटीचा फोटो सध्या सोशल मीडियावर तुफान गाजतोय.
वेळ लागली.
मी आता विचारलं त्यांना, तुम्ही फोन केला होता. मग ते म्हणाले की आमचे जुने मित्र आहेत.
वेळ लागली.
मी आता विचारलं त्यांना, तुम्ही फोन केला होता. मग ते म्हणाले की आमचे जुने मित्र आहेत.
तुम्ही काय म्हणाल? तुम्ही काय म्हणाल?
तर.
कुठे आहे?